सरसंघचालक mohan bhagwat यांची तीन विधानं फार महत्त्वाची आहेत. निवडणुका झाल्याच्या सुमारास 2024च्या लोकसभा निवडणुका झाल्या होत्या त्या सुमारास त्यांनी नाराजी व्यक्त केली होती की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नाव घेण्याची काय गरज होती. याला संदर्भ होता जेव्हा JP Nadda जे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांना विचारण्यात आलं होतं की संघ आणि भाजपचं नातं किंवा संघाची मदत वगैरे, आणि त्या बाबतीत त्यांनी अशा आशयाचं विधान केलं होतं की आता भाजप मोठा झालेला आहे आणि संघाची आता आवश्यकता नाही, मदत म्हणून आवश्यकता नाही वगैरे वगैरे, याचाही रेफरन्स त्यांनी दिला होता. निवडणुका झाल्यानंतर सुद्धा mohan bhagwat यांनी मणिपूरमधल्या अस्वस्थ स्थितीबद्दल चिंता व्यक्त केली होती. आणि हे लक्षात घेतलं पाहिजे की मणिपूर पेटायला लागल्यानंतरचा बराच काळानंतर निवडणुकीच्या निकालानंतर mohan bhagwat यांनी हे विधान केलं होतं, जे सरळ सरळ एक प्रकारे केंद्र शासनाच्या परिस्थिती नियंत्रणात आणण्याच्या क्षमतेवर एक प्रकारे प्रश्नचिन्ह उपस्थित करतं. आणि तिसरं विधान जे महाराष्ट्रात त्यांनी नुकतंच केलं ते म्हणजे देव तुम्ही आहात की नाही हे जनता ठरवेल, तुम्ही तुमच्या देवत्व आणण्याचा प्रयत्न करायचा असतो पण जनता त्याला ठरवू द्यायचं की तुम्ही देव झाला आहात का, आपण स्वतःहून म्हणायचं नाही की आपण देव आहोत म्हणून. आणि या विधानाचा सरळ संदर्भ कुणीही संबंध जोडेल तो म्हणजे नरेंद्र मोदींच्या त्या इंटरव्ह्यूमधलं ते विधान ज्यात ते म्हणाले होते की माझा जन्मच जैविकदृष्ट्या झालेला नाही, परमेश्वराने मला काहीतरी साध्य करण्यासाठी पाठवण्यात आलेलं आहे. त्यांचे शब्द होते नॉन बायोलॉजिकल शब्द होते, फार गंभीर आहे. असंही म्हणाले नव्हते narendra modi की ईश्वरी कृपा माझ्यावर आहे, आशीर्वाद आहे, ईश्वर मार्गदर्शन करतो, माझा जन्म बायोलॉजिकल नाही, मला पाठवण्यात आलेला आहे, असं विधान होतं त्यांचं. या सगळ्या पार्श्वभूमीवर जेव्हा mohan bhagwat पुन्हा पुन्हा त्या विधानांना स्पर्श करतायत, काही एक संकेत देण्याचा प्रयत्न करतायत, त्यावेळी भाजप आणि महाराष्ट्रातल्या राजकारणाचा संबंध मात्र इथे बघावा लागतो. नमस्कार, मी प्रसन्न जोशी, आपण पाहताय पुढारी न्यूजच्या युट्यूब चॅनलवरचा आपला कार्यक्रम चर्चा तर होणार. आणि चर्चा का नाही होणार? चर्चा जर का mohan bhagwat असं विधान करत असतील, आणि लक्षात घेऊया आपण, यापूर्वीची विधानं त्यांनी महाराष्ट्राच्या बाहेर केलेली आहेत, यावेळचं विधान त्यांनी महाराष्ट्रात केलेलं आहे, पुण्यात केलेलं आहे, आणि त्या दृष्टीने पाहता याला महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचा सरळ सरळ एक रेफरन्स फ्रेम मिळालेली आहे. आता या पुढे मी जे सांगू पाहतोय त्याच्यात पुढे जाण्यापूर्वी काही बातम्या बघाव्या लागतील. गेल्या काही दिवसात अशा बातम्या येत आहेत की महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी संघ पूर्ण ताकदीने उतरणार आहे. लोकसभेच्या बाबतीत थोडेसे संघाचा थोडे डिफरन्सेस होते, संघ उतरला नाही उतरला, मदत केली नाही केली, पण संघ पूर्ण क्षमतेने उतरणार आहे, कारण विधानसभा जिंकली पाहिजे, महायुतीचं सरकार आलं पाहिजे आणि यावेळी भाजपचा मुख्यमंत्री बसला पाहिजे. हे संघाचं जन्मस्थान आणि संघ जिथून सुरू झाला, जे सरसंघचालकच पहिले जिथले होते त्या महाराष्ट्रातल्या नागपूर इथूनच ठरले गेलेले की यावेळच्या विधानसभेमध्ये संघ पूर्ण क्षमतेने उतरेल. आणि या दृष्टीने संघाने या काही नाराजी व्यक्त करायला सुरुवात केली आहे का असा प्रश्न उपस्थित होतो. आजचं जे बायोलॉजी हे जे देव समजू नका विधान आहे त्याच्याकडे जाण्यापूर्वी हे उघड आहे आणि हे लपून राहिलेलं नाही की निवडणुकीच्या काळात ज्या प्रकारे देशभरात तिकीट वाटपाच्या बाबतीत केंद्र भाजपचा वरचष्मा राहिला, त्या बाबतीमध्ये नाराजी सर्व राज्यात होती. उत्तर प्रदेश हे त्याचं मोठं उदाहरण. 60 जागांची कमतरता भाजपच्या निकालामध्ये बघायला मिळाली उत्तर प्रदेशमध्ये. इतकंच काय, योगी स्वतः काही म्हणत नसले तरी योगी समर्थकांनी असे व्हिडिओ केले होते, आम्ही काय करू जर का JP Nadda किंवा अमित शाह किंवा अन्य कुठले वरिष्ठ नेते जर का सगळं बघणार असतील तिकीट कोणाला द्यायचं, तर तुमचं मायक्रो मॅनेजमेंट तुम्हाला लखलाभ असो, आम्ही काय करू. आणि यातूनच अगदी अयोध्या जिथे येतं ज्या मतदारसंघात, तिथे सुद्धा भाजपला पराभव पाहायला मिळाला. इतकंच नाही, वाराणसी, बनारस म्हणजे जो मोदींचा मतदारसंघ, तिथे फक्त 1.5 लाखाने मोदी जिंकून येतात. लक्षात घ्या, शिवराज सिंग चौहान 8 लाखाच्या मताधिक्याने मध्य प्रदेशमधून येतात आणि पंतप्रधान मोदी 1.5 लाखाने येतात. या सगळ्याची दखल संघाने घेतली आणि म्हणूनच संघ या सगळ्यावरती नाराजी व्यक्त करत होता. संघाची ती प्रकृती नाहीये, प्रवृत्ती नाही की ते थेट आणि विशेषतः भाजपवर, कारण भाजप हा त्यांचा पक्ष आहे, संघाची राजकीय आघाडी आहे, त्यामुळे फार कान टोचले नाहीत, म्हणजे अगदीच टोचले नसतील पण किमान कान पकडला तर नक्की आहे. आणि हे दिसण्यासारखी विधान आहे. आणि याच्यातलंच हे ताजं विधान जे महाराष्ट्रात केलं, मी पुन्हा सांगतो, हे विधान महाराष्ट्रात केलेलं आहे. याला अर्थ मोदींच्या या जर काही मोदींवर टीका आहे, आता आपण अर्थ करतो, संघ कधीच कुठल्या स्टेटमेंटची जबाबदारी घेत नाही की आम्ही एक जनरल विधान केलं, मोदी वगैरे तुमचा संबंध तुम्ही लावलेला आहे, पण शेवटी त्या विधानाला ताजा रेफरन्स आहे मोदींच्या वक्तव्याचा. तर हे पाहता संघ एक प्रकारे असं दाखवू पाहतोय का की महाराष्ट्र भाजपच्या निवडणुकीमध्ये, म्हणजे आता जी येऊ घातलेली आहे त्या निवडणुकीत भाजपच्या बाबतीत काय चाललेलं आहे यावरती आमचा वरचष्मा असेल, आमचा निकाल, आमचं लक्ष असेल, आमचा हस्तक्षेप असेल, हे एक प्रकारे mohan bhagwat सांगायचा प्रयत्न करतायत का, हा तो प्रश्न आहे. त्याची पुन्हा 2 ते 3 कारणं. एक, जे मी आधी म्हणालो की आपण आपल्या हातात सगळी सूत्र गेल्यानंतर आपण काय करता ते उत्तर प्रदेश आणि बाकीच्या राज्यात दिसलं, महाराष्ट्रामध्ये सुद्धा बघायला मिळालं, मोठ्या प्रमाणातलं यश मिळालेलं नाही भाजपला. भाजपला ज्या 2 प्रमुख राज्यात फटका बसला ते उत्तर प्रदेश आणि मग महाराष्ट्र आहे. दुसरं कारण, 2 पक्ष फोडल्यानंतर एवढा सगळा साठगाठ करून एकत्र आणून महायुती बनवल्यानंतर हाती काय आलं, मुख्यमंत्री पद तर मिळालेलं नाही. आणि हे कोणीही नाकारणार नाही की देवेंद्र फडणवीस हे संघाचे अतिशय जवळचे मानले जातात. संघाचं पूर्ण क्षमता देवेंद्र फडणवीसांच्या मागे उभी आहे. आता याचा अर्थ काय, मोदींच्या मागे नाहीये का किंवा शहांच्या मागे नाही का, तर असं नाहीये. पण भाजपमधलं नेतृत्व म्हणून मोदी किंवा शहा असणं किंवा अन्य कुठलाही भाजपचा नेता असणं आणि त्याच्या बाबतीत आपलं वजन त्या पारड्यात टाकणं, या बाबतीत RSSचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं वजन हे प्रामुख्यानं महाराष्ट्राच्या बाबतीत देवेंद्र फडणवीसांच्या बाजूने आहे. ज्यावेळी देवेंद्र फडणवीसांना त्यांच्यासाठी पूर्ण पात्र असलेलं मुख्यमंत्रीपद त्यांना या महायुतीच्या प्रयोगाच्या वेळी देण्यात आलं नाही, त्यावेळी संघ नाराज होता, हे सगळीकडनं फीडबॅक आहेत. आता संघ काय बोलून नाही दाखवत किंवा तरुण भारतमध्ये आग्रहलेख लिहित नाही, पण हे संघ नाराज होता.
बरं, एवढं करून अजितदादांना सुद्धा सोबत घेतलं, जागा सुद्धा सगळ्या वाढवल्या, उपयोग काय? आता सगळे प्रेशर, सगळे एकनाथ शिंदे आज मजबूत होत चाललेले आहेत, अजित पवारांना तुम्हाला दूर करता येत नाहीये, मुख्यमंत्रीपद आता नजरेच्या टप्प्यात आहे की नाही अशी शंका आहे. विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत, महाविकास आघाडी आता उत्साहात आहे, लोकांचं एक जनमत बदलण्याची अशा घटना घडलेल्या आहेत. मग त्या घटना तुमचं बदलापूरचं अत्याचाराचं प्रकरण असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं प्रकरण असेल आणि अन्य प्रकरणं असतील, यामुळे असंतोष खदखदतोय, ज्याचा स्वाभाविक फायदा हा महाविकास आघाडीला मिळू शकतो, असं राजकीय समीकरण बघायला मिळतं. आणि या दृष्टीने संघ एक प्रकारे याशी आपली नाराजी व्यक्त करणं याचाच अर्थ असा की यावेळच्या विधानसभेमध्ये संघ कदाचित यापूर्वी जेवढ्या क्षमतेनं उतरला नसेल तितक्या प्रमाणात उतरणार आहे. आणि इतकंच नाही, धाडसानं विधान करायचं झालं तर संघ यावेळी देवेंद्र फडणवीसांच्या बाजूनं खंबीरपणे उभा राहणार आहे. याला पुन्हा आणखी दोन तीन गोष्टी. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरनं जरांगे पाटील आणि अन्य मोठ्या प्रमाणात जो एक आक्रोश तयार झाला त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांना विरोध होत होता. जरांगे पाटील फक्त फडणवीसांवर बोलतात, हे आता जवळपास उघड झालेलं आहे. ते बोलतात हा मुद्दा नाहीये, फडणवीसांच्या बाजूने बोलणारी माणसं इतकी कमी कशी? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे स्वतः मराठा आहेत, उपमुख्यमंत्री आहेत तेही मराठा आहेत, भाजपमध्ये अनेक नेते आहेत, पण तरीसुद्धा जो एक आवाज एक तितकाच प्रकर्षानं उत्तर देण्याची एक स्थिती बघायला मिळायला पाहिजे होती, ती बघायला मिळत नाहीये. संघ हे सगळं लक्षात ठेवून आहे. आणि अशा वेळी देवेंद्र फडणवीस ज्यांच्या मागे संघ बघतोय आणि कदाचित आणखी मोठ्या रिस्पॉन्सिबिलिटी रोलसाठी त्यांच्याकडे बघतोय, त्या संघाचा अशा प्रकारे संताप असणं किंवा असंतोष असणं अगदीच स्वाभाविक आहे. आणि म्हणून जेव्हा संघ किंवा सरसंघचालक म्हणतात की देवत्व तुम्हाला लोकांनी द्यायला पाहिजे, तसं तुम्ही केलं, तुमच्या देवत्व आलं तर लोक ठरवतील की तुम्ही देव आहात की नाही, हा फक्त केंद्रातल्या कुणाला तरी संदेश आहे की नाही कल्पना नाही, मात्र हा भाजपमधल्या सगळ्यांना संदेश आहे. आणि हे करत असताना संघ आपला हा वरचष्मा इतक्या स्पष्टपणे दाखवून देण्याची कदाचित गेल्या दशकभरातली पहिली वेळ आहे असं मी मानतो. कारण हे उघड आहे, सरसंघचालकांना हे स्वाभाविक आहे, प्रत्यक्ष हे करणं अगदी सोपं आहे की या आपल्या देवत्वाच्या संदर्भातल्या देवत्वा संबंधातल्या विधानाचा थेट संबंध पंतप्रधान मोदींच्या बायोलॉजिकल नॉन बायोलॉजिकल असण्याशी लावला जाणार, हा कॉमन सेन्स आहे. पण तरीसुद्धा त्यांनी हे विधान करणं याचा अर्थ असा की संघ आता ऍक्टिव्ह झालेला आहे. या सगळ्या बोलण्यातून अर्थ काही घ्यायचा असेल तर संघ ऍक्टिव्ह झालेला आहे. संघ जो एक महज सांस्कृतिक संघटन म्हणतलाच होता आणि आमचा राजकारणाशी संबंध नसतो असं म्हणत होता, तो संघ आता थेट राजकीय भूमिका घेण्याच्या टप्प्यावर आलेला आहे. आणि आश्चर्य वाटणार नाही की येत्या काही काळात महाराष्ट्रामध्ये महायुती, भाजप आणि संघ यांच्यातल्या कोऑर्डिनेशनसाठी जर का कुठली समिती, कोणी महत्त्वाची व्यक्ती त्याच्यात ऍक्टिव्हेट झाली ज्यांचा थेट संपर्क संबंध असेल तर आश्चर्य वाटायचं कारण नाही. आणि याची सुरुवात म्हणजे ही विधान आहेत.
आणि त्यामुळे येत्या काळामध्ये संघ काय करतो या विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने, नवी पदाधिकारी कोण येत आहेत, कोण हा संपर्क ठेवणार आहे, तिकीट वाटपामध्ये संघाचा रोल कसा असणार आहे, तो प्रत्यक्ष नसतो पण कसा दिसणार आहे प्रदेश भाजपच्या पातळीला, देवेंद्र फडणवीसांच्या डिसिजनच्या पातळीला, केंद्र महाराष्ट्र हस्तक्षेपाच्या पातळीला, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्या दृष्टीने ही विधानं आपण महत्त्वाची मानली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं जरूर आम्हाला सांगा खाली कमेंट्समध्ये. त्याचप्रमाणे आम्हाला फॉलो करा, यूट्यूब सबस्क्राईब करा चॅनल आमचा, बेल आयकन दाबा नोटिफिकेशनसाठी, एक्स, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर आम्हाला फॉलो करा. मी स्वतः सुद्धा एक्स आणि फेसबुकवरती ॲक्टिव्ह असतो, मला तुम्ही फॉलो करू शकता. संपर्कात राहूया आणि पाहत राहा pudhari news, कारण pudhari news म्हणजे आवाज जनतेचा.